हाय नमस्कार भाऊ बहिणींनो, नमस्कार. तर भाऊ बहिणींनो, जेवढा तुमच्या पूनम ताईला पुरींला आनंद झालाय तेवढाच आमच्या भावा बहिणींना पण आनंद झालाय.
ए पसारा पुसला नाही. ए सर आधी झाडू.
तर चला आता सगळं सामान ही लावलं बरं का, पसारा लावलाय आता सगळा. आता पुसापुशी चालू हो का, पुसायचंय, फॅन कमी कर.
मग फॅनने वाळाय पाहिजे.
तर वस्तू आणलेल्या तर तुम्ही भावा बहिणींनो बघितल्याच कशा आहेत हो का.
फॅनने वाळाय पाहिजे.
तुम्हाला सगळ्या वस्तू दाखवणार आहे मी. शिवण्या दरवाजा उघड, काय काय आणलं, कसं कसं आणलं, सगळ्या वस्तू दाखवणार आहे हो का.
एक कोरडं फडकं पण घ्यावं लागेल.
लय नाही वलं करायचं, थोडस वलं करायचं पिऊ.
अगं मग पिळलंय की मी फडकं फिरकं ते.
हा ते पुसून काढ. थोडस कापड वलं करायचं ना, कोपरा फिपरा. तू तर सारच वलं घासूनच काढते काय. हा अरे तरा.
आपल्याला काही कळना ना वळाना.
अगं दुसरं कोरड कापड घेऊन ये, थोडा कोपरा वला करायचा असतो. तू तर पाण्यात न भिजवून फरशी पुसल्यावानेच भावा बहिणीनं तिने टेबल पुसाय चालू केलाय हो का. नाही दोडा पिया, अगं ही टेबलच तेलकट आहे, ये इकडं हो का. कस काय. तर आता ही सगळं पुसून पासून नीटनाटकं लावून घ्यायचंय भाऊ बहिणीनं. म्हणजे ला ती जोडून गेल्यात बर का, पण
असं वरून पुसावं लागन थोडं म्हणजे ही.
काच लय दाबू नको. आता हे आपण काय असलं वापर नाही केलेला, त्याच्यामुळं आपल्याला काय वापरायची माहिती नाही भाऊ बहिणींना एवढी. पण चला काय म्हणतात का नाही, कवा आपण स्वप्नात बघितलं नाही ते हकीकत मध्ये देवाने आपल्याला दिलेलं आहे. होय पिया, आमच्या पियाला पण कळा ना बघा कसं पुसायचं, कसं काय करायचं.
हम्म.
ती काय पुसून घेतो आता. शे अपूर्वा इकडे तू, आपण दोन्ही पुसू. हो का टेबल, टेबल कसा आहे भावा बहिणीनो सगळं दाखवते तुम्हाला आता बरं का नीटनाटकं. टीव्हीतली आठवण यायला लागली भावा बहिणीनो, अशीच बसून आहेत ना ती टीव्हीत मोठ्या मोठ्या घरातले नोकर असे बसून पुसते ती बघा, त्याची व आठवण यायला लागली, असं वाटायला लागलं आपण नोकरच आहे.
<laughs>
खरं म्हण वाटतंय का नाही? मला वाटतंय.
मला बी वाटतंय.
हो का
मला वाटतंय मी मालकीण आहे.
बघा, आम्हाला वाटतंय आम्ही नोकरच आहे, पण इमानदारीने काम करतोय आम्ही.
<laughs>
होय पिया,
हम्म.
तर हो का ही वस्तू आता ही टेबल.
ए ते नसतं पुसायचं, फुगवून घालते.
ए तू नको, तू तर सगळं फु ही करून टाकशील.
काय?
प्लाय मधून आहे सगळं भाऊ बहिणीनो. कसं आहे मटेरियल म्हणजे चांगल्या मटेरियल आहे, चांगल्या क्वालिटीचं.
ही पाणी नसतं पुसून घ्यायचं ना,
तेलाने घ्यायचं का मग?
मग कशाने घ्यायचं असतं का?
ए राहू दे बया, मलाच माहिती नाही.
पण ह्याला वरून कलर दिलाय ना.
ती बघ पलीकडनं पुस.
पुसलंय की.
कपाटात कपडे ही लावले, ही तर फरशी पुसाय फडकं घेऊन आले, जा ठेवून या जा बाहेर.
अगं त्या पप्पाचा डब्याचा रुमाल आहे.
बापाचा लय अवघड आहे बाबा.
वा वहिनीनं.
ती काढ ना.
पिया उरक चल, आपल्याला लय राडा आवरायचा आहे.
आई उठवाय वाटा नाही बाई मला तर मम्मी. घेते काय तू पुसून?
तो फराकल्यावर झालं इकडं लय आपदा असते असलं आणायचं म्हणलं. ती मागचं ती फुलकुटं पुस, ती मागचं ही नाहीत का असली
कोणतं वल्लाय मम्मी ही.
थोडस असलं कोरडं घे ना फडकं, हो का असलं पुस ना,
सांगते ते का?
हो का असलं
ती काढ ना मम्मी कागद, ती चिकट टेप.
जाऊ थोडं तिकडं.
खिडकी घेऊ का पुसून?
रोखी रोखी असलं पुस ना, हे असलं काना काना
हा मला सांगते स्वतःच्या हातात पडतं मला.
ती पुसायचंय. मी ही पुस जा जा कपाट.
ती.
अजून भावा बहिणीनं ती ही लावायचंय ना. कसं वाटतंय तुमची पूनमताई इथं बसलेली दिसल्यावर कसं वाटतंय? या गोड वाटतंय का भावा बहिणीनं? हा
थांब.
कपाट पिऊ घेती पुसून, शिवण्या पुसती इकडं, जा पिया पुसती तिथं कपाट.
हम्म.
फडकं तिथं ठेवलं मी.
वास येतोय लय.
अय बाई, फुगवशीन इतक्या वल्ल्या कपड्यानी.
नाही मम्मी, त्या ह्यांनीच सांगितलंय का नाही ग की वल्ल्या कपडे.
हा थोडा थोडा कोपराच धर असा, सगळं नको हे करून, हा पुसून घे.
अयो.
कस काय तुम्ही?
चांगलं.
दरवाजा
आज बसले.
हे काही सगळं आतमधलं आहे ना, ती भुसकाठी आहे ना त्याला. मग आता ही कपडे ही लावायच्यात भावा बहिणी.
तसंच का?
ह्याच्यावर टाकलंय आता ही काय म्हणतात चादर, आणूस तर ती आणायचं आणूस तर.
राहू का उभा आहे?
कशाला राहती ते तसंच पुस.
मग मग तसं वर
पडची फिडची खाली नसल्याला उदे आनंद राहायचा एकीकडे.
मी पुसू का? मी पुसू?
हा पुस, तू पुस.
धर.
नको.
लय कपड्याने हिन लावायचे ते अजून.
नको.
ए थांब ना, मी पुसते मम्मी सांगते.
नीट नाटक पुसा. काय पुरी बाई,
नाही, पुसायसाठी पुसायसाठी भांडण.
पुसा मग.
नीट नाटक पुसा. लय आनंदी झाल्यात पोरी बर का. कसं वाटतंय आता?
भारी वाटतंय.
मॅचिंग मॅचिंग आणलंय भाऊ बहिणींना मी. कपडे ठेवायच्यात ना नीट नाटके घड्या कुड्या करून. सगळा राडा काढून टाकलाय त्या का तिथं दिसतोय का पलीकड. आता सगळं नीट नाटकं करून ठेवावं लागल.
ह्यात बसलं ना सगळं, मग ही तुला मशनीला करू कपाट. हा.
झालं मग पुसून.
तर ती बेड आहे भावा बहिणींनो आणि ही कपाट. कसं वाटतंय सांगा. अजून पूजा करायची, आताची साफसफाई चालली, ती जोडून गेली.
हे पुसलं होय शिवने तू?
हाय नमस्कार भाऊ बहिणींनो, नमस्कार. तर भाऊ बहिणींनो, जेवढा तुमच्या पूनम ताईला पुरींला आनंद झालाय तेवढाच आमच्या भावा बहिणींना पण आनंद झालाय.
ए पसारा पुसला नाही. ए सर आधी झाडू.
तर चला आता सगळं सामान ही लावलं बरं का, पसारा लावलाय आता सगळा. आता पुसापुशी चालू हो का, पुसायचंय, फॅन कमी कर.
मग फॅनने वाळाय पाहिजे.
तर वस्तू आणलेल्या तर तुम्ही भावा बहिणींना बघितल्याच कशा आहेत हो का.
फॅनने वाळाय पाहिजे.
तुम्हाला सगळ्या वस्तू दाखवणार आहे मी. शिवण्या दरवाजा उघड. काय काय आणलं, कसं कसं आणलं, सगळ्या वस्तू दाखवणार आहे. हो का लय नाही वलं करायचं, थोडस वलं करायचं पिऊ.
एक कोरडं पण घ्यावं लागेल. अगं मग पिळलंय की मी फरशीच पुसत होते.
हा ती पुसून काढ. थोडस कापड वलं करायचं ना, कोपरा फिपरा. तू तर सारच वलं घासूनच टाकते काय? हा अरे तरा.
आपल्याला काही कळना ना वळना.
अगं दुसरं कोरड कापड घेऊन ये, थोडा कोपरा वला करायचा असतो. तू तर पाण्यात न भिजवून फरशी पुसल्यावानेच भावा बहिणींना तिने टेबल पुसाय चालू केलाय हो का? नाही दोडा पिया. अगं ही टेबलच तेलकट आहे, ये इकडं हो का? कस काय? तर आता ही सगळं पुसून पासून नीटनाटकं लावून घ्यायचंय भावा बहिणीनं. म्हणजे ला ती जोडून गेल्यात बर का, पण
असं वरून पुसावं लागन थोडं म्हणजे ही.
काच लय दाबू नको. आता हे आपण काय असलं वापर नाही केलेला, त्याच्यामुळं आपल्याला काय वापरायची माहिती नाही भावा बहिणींना एवढी. पण चला काय म्हणतात का नाही, कवा आपण स्वप्नात बघितलं नाही ते हकीकत मध्ये देवाने आपल्याला दिलेलं आहे. होय पिया, आमच्या पियाला पण कळा ना बघा कसं पुसायचं, कसं काय करायचं. ती काय पुसून घेतो आता. शे अपूर्वा इकडे तू, आपण दोघी पुसू. हो का टेबल, टेबल कसा आहे भावा बहिणीनो सगळं दाखवते तुम्हाला आता बरं का नीटनाटकं. टीव्हीतली आठवण यायला लागली भावा बहिणीनो, अशीच बसून आहेत ना ती टीव्हीत मोठ्या मोठ्या घरातले नोकर असे बसून पुसते ती बघा, त्याची व आठवण यायला लागली, असं वाटायला लागलं आपण नोकरच आहे. खरं म्हण वाटतंय का नाही? मला वाटतंय.
मला बी वाटतंय.
हो का
मला वाटतंय मी मालकीण आहे.
बघा, आम्हाला वाटतंय आम्ही नोकरच आहे, पण इमानदारीने काम करतोय आम्ही. होय पिया?
हम्म.
तर हो का ही वस्तू आता ही टेबल.
ए ते नसतं पुसायचं फुगून घालते.
ए तू नको, तू तर सगळं ही करून टाकशील. प्लाय मधून आहे सगळं भावा बहिणीनो. कसं आहे मटेरियल, म्हणजे चांगलं मटेरियल आहे, चांगल्या क्वालिटीचं.
ही पाणी नसतं पुसून घ्यायचं ना.
तेलाने घ्यायचं का
मग कशाने घ्यायचं असतं का?
ए राहू दे बया, मलाच माहिती नाही.
पण ह्याला वरून कलर दिलाय ना.
ती बघ पलीकडनं पुस.
पुसलंय की.
कपाटात कपडे ही लावले, ही तर फरशी पुसाय फडक घेऊन आले, जा ठेवून ये जा बाहेर.
अगं त्या बाप्पाचा डब्याचा रुमाल आहे.
बाबा लय अवघड आहे बाबा.
वा वहिनीला.
ती काढ ना.
पिया उरक चला, आपल्याला लय राडा आवरायचा आहे.
आई उठाय वाटा नाही बाई मला तर मम्मी. घेते काय तू?
तो खराटल्यावर झालं इकडं लय आपदा असते असलं आणायचं म्हणलं. ती मागचं ती फुलकुटं पुस, ती मागचं हे नाहीत का असलं
कोणतं फुल? वल्लाय मम्मी ही.
थोडस असलं कोरडं घे ना फडकं हो का असलं पुस ना
सांगते ती का?
हो का असलं
ती काढ ना मम्मी कागद, ती चिकट टेप.
जाऊ थोडं तिकडं
खिडकी घेऊ का पुसून?
रोखी रोखी असलं पुस ना हे असलं काना काना
का मला सांगते स्वतःच्या हातात पडतं मला.
ती पुसायचंय. मी ही पुस जा जा कपाट. अजून भावा बहिणीनं ती ही लावायचंय ना. कसं वाटतंय तुमची पूनम ताई इथं बसलेली दिसल्यावर कसं वाटतंय? या गोड वाटतंय का भावा बहिणीनं? हा
थांब.
कपाट पिऊ घेती पुसून, शिवण्या पुसती इकडं, जा पिया पुसती तिथं कपाट.
हम्म.
फडकं तिथं ठेवलं. आलो
वास येतोय लई.
अय बाई, फुगवशील इतक्या वल्ल्या कपड्यानी.
नाही मम्मी, त्या ह्यांनी सांगितलंय का नाही ग की वल्ल्या कपडे
थोडा थोडा कोपराच धर असा, सगळं नको हे करून हा पुसून घे.
अयो.
कस काय तुम्ही
दरवाजाला
आज बसले.
हे काही सगळं आतमधलं आहे ना, ती बुसकाट ही आहे ना त्याला. मग आता ही कपडे ही लावायच्यात भावा बहिणी. ह्याच्यावर टाकलंय आता ही काय म्हणतात चादर, आणूस तर ती आणायचं आणूस तर
राहू का ग उभा इथं?
कशाला राहती ते तसंच पुस, पडची फिडची खाली मसल्याला उदे आनंद राहायचा
मग मग तसं वर
मी पुसू का?
एकीकडं.
मी पुसू?
हा पुस तू पुस.
धर.
नको.
लय कपड्याने हिन लावायचे ते अजून.
नको.
ए थांब ना, मी पुसते मम्मी सांगते.
नीट नाटक पुसा.
पैसे मला.
काय पुरी बाई,
काय नाही पुसायसाठी पुसायसाठी भांडणं.
पुसा मग.
नीट नाटक पुसा. लय आनंदी झाल्यात पुरी बर का. कसं वाटतंय आता?
भारी वाटतंय. भारी वाटतंय.
मॅचिंग मॅचिंग आणलंय भाऊ बहिणींना मी. कपडे ठेवायचेत ना नीट नाटके घड्या कुड्या करून. सगळा राडा काढून टाकलाय त्या का तिथं दिसतोय का पलीकड. आता सगळं नीट नाटकं करून ठेवावं लागल.
ह्यात बसलं ना सगळं, मग ही तुला मशनीला कर कपाट. हा.
झालं मग पुसून.
तर ती बेड आहे भावा बहिणींनो आणि ही कपाट. कसं वाटतंय सांगा. अजून पूजा करायची. आताची साफसफाई चालली, ती जोडून गेली.
हे पुसलं होय शिवणी तू?
तर हो का पुसायचं काम घेतलंय. पु पुरी पुसते ते, त्यांची भांडणं मी पुसू का तू पुसू. ती बुसकाठी कुठं काय असं म्हणजे खिळ आपलं ती काय म्हणतात त्याला, नट बोल्ट फिटिंग करताना थोडा हात ही लागलेलं असं, मग ती व्यवस्थित पुसून पासून कपडे नीटनाटकी लावून द्यायची त्याच्यात. आधी पूजा करायची, त्याच्यासाठी चालली पुसापुशी.
झालं.
तू नाही गेली वया शाळेत
नाही गेला.
का?
ते मम्मी त्यांना ते जायचं, माझा वारलाय ना, त्या मम्मी त्यांना म्हणलं तिकडे जायचं, मग काय थांबा घरी थांबा.
हा
माझं काय चालतं. पुसलंय आता ते.
पुसलं.
चांगलं पुसून घ्या. कशा आहेत, आवडल्या का भाऊ बहिणींना वस्तू?
हे पुसलंय का?
ती नको.
पुसू दे की. आज खास सुट्टी घेतली बरं पुसायसाठी, पुसापुशी करायसाठी.
हे पुसलंय का शिवणी?
कोणतं?
हे
आतमधलं. मला आतमधलं उघडतच नाही.
मला नाही उठत रे.
तर हो का, जेवढ्या वस्तू तुमच्या पूनमताईनं आणल्या तेवढ्या तर दाखवलेल्या सरप्राईज आपलं ही झालेलं आहे भाऊ बहिणींनो. फक्त वस्तू आवडल्या का सांगा तुमच्या पूनमताईला. आता पसारा ही नीटनाटका लावून द्यायचा आहे त्याच्यात. परत एकदा दाखवते मी तुम्हाला सगळं मागच्या कॅमेऱ्याने.
खेळा
हो का,
इकडं वाट ओय ओय वाटतं खेळा.
हे आपलं जुनं कपाट इकडे लावलं ना काल. हाय जागा भरपूर राहिली, मी म्हणलं राहते का नाही पुरती का नाही जागा. ती जोडाय आलेलं होतं ना ती फर्निचरच्या दुकानातून, ती म्हणलं काय अडचण नाही, म्हणलं तुमच्या रूम आहेत ना मोठाल्या येतं, नाही तर म्हणलं बारीक रूम असल्यावर लय अडचण येते, फिरवायला सुद्धा जमत नाही. हो का, कसं वाटतंय?
भारी वाटतंय, भारी वाटतंय ग.
हा भारी वाटतंय. शिवण्याला खूप छान वाटलं भाऊ बहिणींना. हो का, ही कपाट आणि ही बेड त्याच्यासारखाच आहे. चार वस्तू आणल्या, चार. ए दि ठेवून ठेव.
काय
हो का,
बया शिवण्या दोन्ही संगच लावायचं.
अगं तू असं उलट कसं लावती?
मला येतच नाही लावा.
धर धर.
पहिल्यांदाच लावाय, कुठं लावते मला काय माहित.
मग येत नाही तर जायचंच नाही ना तिकडं खटा खटा आपटायला.
झालं की आता पुसून.
झालं का? झालं पुसून.
खालचं पुसलंय, खालचं खालचं पुसलंय.
हो का, जवळून दाखवते तुम्हाला, कपाट बी दाखवते, बेड दाखवते.
अय मम्मी, खालचं पुसलंय.
हो का, ही बेड सरे पोरे. हो का, ही किती पसारा पडला आहे का, तेवढा पसारा आता नीटनाटका ठेवावा लागल. चला, आणि ही इकडच्या रूम मध्ये सोफा आणि ते टेबल. तर फर्निचर आणलंय सगळं भाऊ बहिणींनो, कसं वाटतंय सांगा तुमच्या पूनमताईला. तर सोफा सेट मगाशीच मी कमेंट वाचल्यावर झाली की सोफा सेट आवडला बरं का आमच्या बहिणींना.
आणि सगळ्या भावा बहिणींनी सगळ्या भावा बहिणींनी कॉंग्रॅच्युलेशन दिलेलं आहे, तर त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. तर सगळ्यांना वस्तू आवडल्या त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद आणि कॉंग्रॅच्युलेशन दिल्याबद्दल. हो का, ह्याची ही गादी आहे.
त्याच्यावर बी हातरावं लागल, नाही तर ते
हा हातरायचं ना, ते आणावं लागल, ह्याच्यावर हातरायचं. हो का, कशा बसल्यात आहे का, कसं वाटतंय?
चांगलं वाटतं.
लय खुश झाल्यात बरं का. ही जरा ते खिडकी लाव, खिडकीच्या साईडनं दिसना झालंय, पडदा वड दिसते का आता? हा दिसायला आता, आता लागली दिसायला. ती चमकत होता ना फोकस. एल साईज घेतलाय भावा बहिणीनं, एल तसलं नाही घेतलं. ती दोन खुर्च्या ना एक काय म्हणतात त्याला, एक असतं ती काय म्हणतात, एक बसायचं ती, तसलं नाही घेतलं, डायरेक्ट एल घेतला.
एक सोफा.
एल दगडीन दुगडीन आहे तर त्याच्यात. हो का, आहे का तिथं बी आहे तर दगडी, रंगारंगाची दगडी. पुरीला लय म्हणजे आमच्या पुरीला पियाला अपूर्वा लय आवडायची ती दगडी. बरं झालं हकीकत मध्ये आल्यात बघायला, त्यांनी बघितलीच नव्हती कवा दगड.
मी हातात पण घेतलंय मगाशी, टाकत होते का तेव्हा पडलेलं तेव्हा हातात घेतलंय.
हा हातात बी घेऊन बघितला बघा तिने, हाय का.
काय उंचाला.
तर चला भावा बहिणींनो, आता आपल्या आलेल्या घरी नवीन वस्तू आहेत आपल्या, त्याची पूजा करायची. आणि कशा वाटल्या सगळ्या वस्तू भावा बहिणींनी सगळ्या सांगा, कारण की आता सगळ्यांना सरप्राईज होतं, ती सरप्राईज अनसप्रा अनसस काय आ अनसरप्राईज झालेलं आहे, अनलॉक झालंय सरप्राईज आता आपलं अनलॉक झालंय. तर आता सगळ्या वस्तू पूर्णपणे तर तुम्ही आता बघितल्या कशा आहेत कशा नाही. तुमच्या पूनमताईला सांगा, तुमच्या पूनमताईची चॉईस आवडली का तुम्हाला? जेवढ्या घेतल्या तेवढ्या दाखवल्यात आता. तर निम्या अर्ध म्हणजे काय काय भावा बहिणींना ही ती असं वळखलं बी होतं. मी काल वळखायसाठी व्हिडिओ टाकला होता काय, कारण की आतापर्यंत जेवढं बी आपण काय घेतलं तेवढं भावा बहिणींनी वळखलेलं आहे. म्हणजे जी बी काय मी आणायचं म्हणलं ना, खिडकी उघड, जी बी काय आणायचं म्हणलं तरी भावा बहिणींनी लगेच वळखायची. पण आता थोडी कन्फ्यूज झाली निमा एक हे सांगितलं, एक ती सांगितलं, असं करून म्हणजे एक वळखलं, एक वळखलं नाही कुणी, असं वळखलं, दोन वळखलं, पण वळखलं बरं का भावा बहिणींनी, तरी वळखलंच म्हणायचं. तर चला, शिवण्याला चिता किती पडली, उशीच घेऊन हाय ह्याच्यावर झोपायसाठी. टीव्ही बघा, तिला वाटत असेल कशी मी रिमोट घेऊन तिथं गेम खेळत बसन आहे अशी ह्याच्यावर बसून. तिचा ज- वेगळाच प्लॅनिंग चाललेला दिसतोय भावा बहिणीनं, डोक्यात वाढू झालं दिसतोय तसाच चाललाय ना प्लॅनिंग.
नाही.
मग ते काय झोपले आहे का काय नाही. आता हातरून हे जरी नाही टाकलं तरी शिवण्या झोपू शकते ह्याच्यावर, आहे ना, आराम करू शकते शिवण्या. पिऊ लय चिता किती पडली का, चिता किती पडली अपूर्वा. अभ्यास करायला पण पुरीला चांगलं झालं भाऊ बहिणीनं. आता अभ्यास करून करून दमल्या की पुस्तकं तिथं ठेवते ना झोपते लय, आहे ना. भारी वाटतंय ना बसायला त्याच्यावर,
हम्म.
वाटतंय का?
हा.
छान वाटतंय म्हणते ते पुरी पण. तर चला भाऊ बहिणीनं, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पूजा करताना तर दाखवूच आपण सगळ्या भावा बहिणींना. आणि परत एकदा सगळ्या भावा बहिणींनी शुभेच्छा दिल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून तुमच्या पूनमताईकडून धन्यवाद. तर चला बाय बाय सगळ्यांना.